मंजूने आल्यापासून फार्महाऊसचा कायापालट केला आहे. किचनमध्ये सगळ्या वस्तू इतक्या नीटनेटक्या ठेवल्यात की मला माझ्या नेहमीच्या जागेवर ठेवलेला चमचा सापडायला पंधरा मिनिटे लागली. माझी पण बसायची जागा ठरवून दिली आहे. मला तिथेच बसावे लागेल. मी आता तिच्या भीतीने डाळिंब खायचे सोडले आहे. काल खाली सांडलेले डाळिंबाचे दाणे हुडकून काढायला लावले. मला घाम फुटला. आज मी काही मदत करू का असे विचारून पायावर धोंडा मारून घेतला. विचारल्यावर ती मला मटार सोलून द्या म्हणाली. मी हे एक्सेप्ट केले नव्हते. तिने विचारले, अजून सुरू का नाही केले? मी तिने दिलेल्या शेंगा मोजत बसलो होतो. अपेक्षा एवढीच होती की ती म्हणेल आता तुमच्या स्पीडने केल्यास संध्याकाळी होईल उसळ. पण ती तसं काही न म्हणता म्हणाली की किती शेंगा आहेत? मी म्हणालो एकशे एकोणसाठ आहेत. मेजरमेंटशिवाय मेजरमेंटची सवय. मी शेंगा सोलत असताना तिचे बारीक लक्ष होते. ती म्हणाली प्रत्येक शेंगेमध्ये किमान सहा मटार निघतात. ती एकशे एकोणसाठ गुणिले सहा बरोबर नऊशे चोपन्न मटार ती मोजून घेणार म्हणाली. मी डोळ्यात तेल घालून शेंगा सोलत होतो. कमाल म्हणजे बहुतेक प्रत्येक शेंगेत किमान सहा मटार निघत होते. मला एखाद दुसरा मटार खायला मिळत होता. मी तिला म्हणालो, हा अविस्मरणीय क्षण कॅमेऱ्यात टीप ना. मी तिला माझ्या मोबाईलचा कॅमेरा उघडून दिला. तिने माझी मागणी धुडकावून लावली. अखेर मीच माझा सेल्फी काढला पण त्याच्यामध्ये माझा चेहरा मला कॅच करता नाही आला. आला तसा खाली पेस्ट केलाय. मी सगळे मटार सोलून झाल्यावर तिला हँडओव्हर केले आणि म्हणालो, मोजून घे, नऊशे चोपन्न आहेत. तिने न मोजता कढईतल्या तेलात टाकले. मी चिडून म्हणालो, का नाही मोजून घेतलेस? ती म्हणाली, तुम्ही अर्धे खाऊन टाकले असते आणि शेवटी म्हणाला असता उसळ कमी का केली? Enjoy togetherness at farmhouse. हा छोटासा गमतीचा प्रसंग कथेच्या रूपात मांडलाय. कसा वाटला? आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. धन्यवाद.